हाय पिल्लू, कशी आहेस ग तू? बरेच दिवस झाले मी तुला कॉल नाही करत, एस एम एस नाही करत आणि तूही सुद्धा मला काही मॅसेज नाही, कॉल नाही, काही नाही. मी तुझ्यावर किती प्रेम करतो हे तुला माहिती नाही काय ग? माहिती असूनही सुद्धा तू माझ्याशी अशी का वागतेस ग? तुझ्याबद्दलचे माझ्या मनात असलेले खूप काही क्वेश्चन आहेत, ते मी कोणाला विचारू ग? अगं, तुझ्या माझ्याकडे तुझा कॉन्टॅक्ट नंबर असूनही सुद्धा मी तुला कॉल मेसेजेस करू शकत नाही. या गोष्टीचं मला किती दुःख होत असेल, कधी याचा विचार केलास काय ग? तू कशी विचार करणार? तुला तर तुझे घरचे लोक खूप चांगल्या ठिकाणी देणार आहेत ना, त्यामुळे तू माझ्याशी का संवाद साधशील, का संबंध ठेवशील? अगं, हे विसरू नको बाळा, तू जिथे कुठे असशील ना तिथे तू आनंदी राहा, सुखी राहा, हेच ईश्वराकडे मी प्रार्थना करतो. आणि तुझ्या आनंदातच माझा आनंद आहे हे मात्र कधी विसरू नको. तुझ्याबद्दल माझ्या मनात कालही जागा होती, आजही आहे आणि उद्याही सुद्धा राहील. तू एकदा कधीतरी माझ्याबद्दल विचार करून बघितलास काय ग? नाही ना? तुम्ही फक्त आम्हा मुलांनाच टोमणे मारतात ग की मुलांचं दिल पत्थर असतं, पत्थर असतं. अगं, दगडासारखं जर दिल असतं ना आमचं, तर आम्ही सुद्धा इमोशनल मूडमध्ये कधी राहिलो नसतो ग. आम्हालाही भावना आहेत ग, पण त्या तुम्हाला कळतील तेव्हाच ना. तुम्ही नाही समजून घेणार आम्हा पुरुषा लोकांना. असो, जिथे कुठे असशील तिथे आनंदी राहा. बाय. आणि वेळ मिळेल, माझा व्हिडिओ तुला मिळेल तर नक्की कॉल कर. लव you जानू.